Sunetra. लेखक Rushikesh Nikam. ही माझी बायको सुनेत्रा. महेश टेलर आपल्या बायकोची ओळख करून देत म्हणाला. आणि सुनेत्रा, ह्या वंदना काकू लहानपणापासनं पोटच्या पोरागत जपले बघ मला ह्यांनी. आमच्या छोट्याशा घरात अगदी दाटीवाटीनं बसून महेश त्याच्या बायकोची ओळख करून देत होता. ही अमितची आई, त्याचे वडील, ह्या त्याच्या चार बहिणी आहेत आणि ही सुनेत्रा आहे. सुनेत्रा नाव अगदी चपखल होतं तिला. तिचे डोळे बारीक आणि अगदी घारे होते. किंचित गव्हाळ रंगाची असली तरी कमालीचं तेज होतं तिच्या चेहऱ्यावर. लग्नानंतर बायकांमध्ये अचानक येणारा तजेलदारपणा असेल. एकतर हे लग्न झाल्यावर अचानक बायका तजेलदार का दिसायला लागतात याचं गणित मला समजलं नव्हतं. का रे अमित, घराकडे झोपायला येत नाहीस तू आता? कुठं झोपतोस रात्रीचं? महेश टेलरनं मला विचारलं. आता यावर काय बोलावं ते काही मला कळेना. मी शाळेत असल्यापासून म्हणजे जवळजवळ दहा ते अकरा वर्षांपासून घरासमोरच्या महेश टेलरच्या घरीच रात्री झोपायला जात होतो. आमचं घर लहान होतं आणि आमच्या दोन खोल्यांच्या घरात आई वडिलांसकट चार बहिणी होत्या. त्यामुळे झोपायला जागाच नव्हती. महेश हा देवाधर्माचा आणि चांगला माणूस. मला कळतंय तेव्हापासून महेशच्या घरी झोपायला जायचो. महेश माझ्यापेक्षा सहा ते सात वर्षांनी मोठा. आता त्याचं लग्न झालं होतं आणि आईनं सांगितलं होतं की महेशच्या घरी आता जायचं बंद कर, त्याची बायको आहे आता. अरे आता लग्न झालं की महेश तुझं, आता तुमचं तुम्ही राजा राणी राहा की. अहो तसं नाही काकू, तुमच्या घरात जागा आहे का? आ, आमच्या बाहेरच्या खोलीत असत्या जागा म्हणून म्हणलं. महेशच्या बोलण्यावर आई फक्त नम्रपणे हसून गप्प बसली. माझं लक्ष राहून राहून महेशच्या बायकोकडे जात होतं. ती फारसं काही बोलली नसली तरी एकंदर चेहऱ्यावरून थोडी माज असलेली वाटत होती. मला का कुणास ठाऊक, पण माज असलेल्या बायकांबद्दल एक विचित्र आकर्षण वाटत आलंय. बाई दिसायला कशी पण असली तरी तिला माज असावाच असं वाटतं मला. मवाळ, साध्या, सज्जन बायका कधीच कुणाला भुलवू शकत नाहीत असा माझा ठाम समज आहे. आणि पुरुषाला सहज मिळणाऱ्या गोष्टी कधीच नको असतात. सुनेत्रा सहज मिळ.
Sample complete. Ready to continue?